आता ती रस्त्यावरच आली तुम्ही तुमच्या चॅनलवर उघड्या डोळ्यांनी या महाराष्ट्राने एवढ्या वेदना होतात त्याच्यामुळे ज्या घटना आणि एक गलित राजकारण जे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी सुरू केले अतिशय दुर्दैवी समोर रक्तपात होणार असेल आणि गुंडागर्जी होणार असेल तर काय उपयोग त्याचा घरातून बाहेर पडताना आता महिला दहा वेळा विचार करतात कोयचा गँग आहे क्राईम वाढलेला आहे अशा जर गँगवॉर राहिल्या तर काय होईल देवायलाच ठेव एक टीव्ही सिरियल करून ठेवलंय राज्य म्हणजे अतिशय महत्वाचा आहे त्यांच्यावरही दडपशाही दडपशाही फक्त आमच्यावर आईसवाली होत नाही आज तुमच्यावरही होतो आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये कोणी राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असेल तर महाराष्ट्रभर फक्त आणि आय एम गोइंग बाय डेटा युगत गृहमंत्र्यांवर आरोप करत नाही मी डेटा वाईज आरोप करते आणि सरकारवर या सरकारमध्ये अशा गोष्टी होणार असतील मला विचारायचं या सरकारला नैतिक अधिकारच राहिलेला नाही सत्तेमध्ये राहिले की सरकार बरखास्त करा दोनशे आमदार आहेत त्यांचे दोनशे आमदार असताना गँगवॉर चाललंय काय चाललंय का या राज्यामध्ये